हॉकर झोन मंजुरी प्रक्रियेविरोधात शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनचे Amravati विभागीय आयुक्तांना निवेदन. Amravati महानगरपालिकेकडून एकोणतीस हॉकर झोन मंजुरी प्रक्रियेबाबत करण्यात येत असलेल्या कारवाई विरोधात शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनच्या वतीने आज तेरा फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता Amravati विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. महानगरपालिका आयुक्तांनी सोळा फेब्रुवारी रोजी सर्व शहर फेरीवाली समितीची बैठक घेऊन बहुमताने हॉकर झोन मंजूर करण्यासाठी समिती सदस्यांना पत्र पाठवून बोलावले आहे. मात्र शासन निर्णयानुसार आणि दोन हजार चौदाच्या फेरीवाला कायद्यानुसार प्रथम हॉकर्स योजना राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवून त्यास मान्यता घेणे आवश्यक आहे. त्यानंतरच महानगरपालिकेने हॉकर झोन निश्चित करावे, असे स्पष्ट निर्देश राजपत्रात नमूद असल्याचा दावा युनियनने केला आहे. Amravati महानगरपालिका शासनाच्या नियमांचे पालन न करता थेट हॉकर झोन निश्चित करण्याचा प्रयत्न करत असून ही कार्यवाही अन्यायकारक व चुकीची असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नियोजित बैठक तात्काळ रद्द करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या मागणीसाठी शेकडो हॉकर व्यावसायिक विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकले होते. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश मारोटकर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले.
नमस्कार, मी गणेश मारोटकर, शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही विभागीय आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन देण्याचे कारण असे की आम्हाला महानगरपालिका आयुक्त मॅडम यांनी दिनांक सोळा दोन दोन हजार सोळा रोजी दुपारी चार वाजता एकोणतीस हॉकर संदर्भात मंजुरीसाठी तसेच वोटिंगसाठी पत्र पाठवून आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. आणि आमंत्रित करण्याचे कारण असे की आम्ही शहर फेरीवाला समिती सदस्य आहोत आणि एकोणतीस हॉकर झोनला मान्यता देऊन इतर हॉकर्सला Amravatiतून बाहेर त्यांना जागा दिलेली आहे. जिथे व्यवसाय काय, जिथे माणसं काय, तिथे जनावर सुद्धा जाणार नाही, अशा खराब जागा महानगरपालिकेने हॉकर झोनसाठी ज्या निवडलेल्या आहेत ते आम्हाला मान्य नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी का अगोदर महानगरपालिकेने योजना बनवून ती राज्य शासनाला पाठवायला पाहिजे. राज्य शासनाकडून त्या योजनेची मान्यता आल्यानंतरच त्यानंतर हॉकर झोनला मान्यता द्यावी लागते. हे साधं अगर महानगरपालिका यांना अगर माहीत नसेल तर ते आमच्या गरिबांना न्याय कसा काय देऊ शकतात? नियमाप्रमाणे दोन हजार चौदाच्या कायद्याप्रमाणे आणि महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार सतराच्या राजपत्राच्या अनुसार प्रथम महानगरपालिकेने दोन हजार सव्वीसची योजना हॉकर संदर्भातली आखून ते आमसभेमध्ये ठेवायला पाहिजे. आमसभेमधून मंजुरात झाल्यानंतर ते राज्य शासनाला पाठवायला पाहिजे आणि राज्य शासनाकडून मंजूर होऊन ती जेव्हा महानगरपालिकेला येईल त्यावेळेस शहर फेरीवाला समितीची बैठक घेऊन संबंधित हॉकर झोन हे निश्चित केले पाहिजे. हा साधा आणि सरळ मार्ग हा जो आखलेला आहे हा कायदा म्हणतो, तसेच महाराष्ट्र शासनाचे राजपत्र म्हणते, हे मी म्हणत नाही आहे. परंतु महानगरपालिका आयुक्त मॅडम राजपत्राच्या म्हणणे पण चालत नाही आहे, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पण चालत नाही आहे आणि हेतू परस्पर आमच्यावर एक सूळ भावनेने जशी काहीतरी कारवाई करावी आणि यांना कुठेतरी हाकलून द्यावे याच मानसिकतेतून त्यांनी हॉकर झोनची निर्मिती केलेली आहे. आणि हे जे हॉकर झोन आमच्यावर हे लादत आहेत ते आम्हाला मुळीच मान्य नाही. आज आम्ही विभागीय आयुक्त मॅडम यांना न्याय मागण्यासाठी आलो की दिनांक सोळा तारखेची जी बैठक आहे हॉकर झोन संदर्भातली ते रद्द करण्यात यावी, अन्यथा जोपर्यंत राज्य शासनाकडून योजनेला मान्यता येत नाही तोपर्यंत हॉकर झोनला कुठल्याही हॉकर झोनला यांनी मान्यता घेऊ नये, तसेच हे लागू करू नये, अन्यथा शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आणि वेळ पडल्यास आम्ही कोर्टाचा देखील मार्ग आम्ही हेही करू. ठीक आहे, धन्यवाद.